काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
वास्तुशास्त्राचा उपयोग हा संपूर्ण मानवजातीच्या फायद्यासाठी आहे. यावर अनेक अभ्यास करणारे विद्वान आहेत. यात दिशा, मृदा परीक्षण, वास्तुपरीक्षण असे प्रकार येतात. आजकालच्या आधुनिक जीवनशैलीत फ्लॅट आणि बंगला पद्धतीमध्ये हे शास्त्र लाभदायक ठरतं. तसे अनेक अनुभव देखील आहेत. नियमांचं पालन करून मनुष्यानं जर वास्तूनुसार राहणीमान ठेवलं तर त्याला लाभदायक ठरतं, असं मत वास्तुशास्त्रतज्ज्ञ आशिष खेडकर यांनी मांडलंय. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक आणि बालविकास केंद्रात दत्तजयंती सांगता प्रसंगी वास्तुशास्त्रतज्ज्ञ आशिष खेडकर बोलत होते. वास्तुशास्त्रामध्ये 10 दिशांना अत्यंत महत्त्व दिलं गेलंय. यात पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य आणि वायव्य, ऊर्ध्व तसेच अधर ह्या दिशा असून प्रत्येक दिशेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या राजमार्गात येण्यासाठी भाग्य असावं लागतं. त्याचबरोबर स्वामी समर्थ सेवा करण्यासाठी भाग्य लागतं. जर आपण मनोभावे स्वामी समर्थांची सेवा केली तर आपले प्रारब्ध बदलण्याची ताकद ही स्वामींमध्ये आहे, असं आश्वी बुद्रुक केंद्राचे मार्गदर्शक प्राध्यापक आप्पासाहेब शेळके यांनी सांगितलंय.
आज अखंड नामजप यज्ञ दत्त जयंती सप्ताहाचा सांगता दिवस होता. या सांगता दिवसानिमित्त आज आश्वे सेवा केंद्रामध्ये वास्तुशास्त्र या विषयावर विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. तर थोडक्यात आपण वास्तुशास्त्र जाणून घेऊया. वास्तुशास्त्र म्हणजे की त्याला 10 दिशा राहतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, वर आणि खाली, अशा 10 दिशा पूर्ण असतात. त्यामध्ये प्रत्येक दिशेचं प्रत्येक तत्व वेगवेगळं राहतं. त्यानुसार प्रत्येक त्याची रेमेडीज वेगवेगळे राहते. प्रत्येक दिशेला काय असावं, काय नसावं, त्यापेक्षा त्या दिशेला कोणता कलर असावा, कोणता नसावा, टॉयलेट बाथरूम कुठे असावं, किचन वाटा कुठे असावं, ह्या नॉर्मल ज्या गोष्टी राहतात ह्या वास्तुशास्त्रामध्ये मार्गदर्शनामध्ये सांगितले जातात. तर आपण असं समजायला माहिती आहे की आग्नेयला आपण किचन वाटा ठेवतो, त्यानंतर आपलं जे टॉयलेट बाथरूम आहे हे ईशान्येला चालत नाही, आग्नेयला चालत नाही, त्यानंतर दक्षिण मध्यावर सुद्धा चालत नाही, ते पश्चिम वायव्येला आणि वायव्येला चालतं, उत्तरेला सुद्धा चालत नाही. किचन वाटा हा आपल्या आग्नेयला असावा. त्यानंतर आग्नेयला कोणता खड्डा पाणी वगैरे नसणे आणि शत्रुत्व जास्त वाढतं. नैऋत्य दिशेला आपल्या घराच्या जो कर्ता पुरुष आहे त्याची बेडरूम असावी, वायव्य कोपऱ्यामध्ये आपला हॉल असावा आणि दक्षिणेला कोणताही दोष, उत्तरेला कोणताही दोष नसू नये. तिथे तुमचा किचन, टॉयलेट, बाथरूम या असले कोणत्याही गोष्टी असेल तर आपल्याला आर्थिक चणचणी भासतात. आपलं जे देवघर आहे ते देवघर कमीत कमी ईशान्य दिशेला असावं, नसेल तर कमीत कमी पूर्व मध्य तरी असावं. आणि घराचा जो मध्य असतो त्या घराच्या मध्यावर कोणतेही जड जड वस्तू, त्यानंतर खड्डा वगैरे असं काही जर असेल तर घराच्या कर्ता पुरुष जो असतो त्या कर्ता पुरुषावर त्याचा अटॅक होतो. आणि दक्षिण दिशेला ते दक्षिण दिशा ते नैऋत्य दिशा यामध्ये आपण जड वस्तू बऱ्यापैकी ठेवू शकतो. असं हे स्वतः सोपं सरळ वास्तुशास्त्र आहे. याबद्दल आपण आज केंद्रामध्ये माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
ह्या राजमार्गात यायला भाग्य असावं लागतं आणि स्वामींनी स्वीकार करायला परमभाग्य असावं लागतं. आणि या उपासनेत सहभाग घ्यायला मला वाटतं शब्द कमी पडतील, एवढे परम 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 भाग्य असावं लागतं. भाविक सज्जन, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, जर मनोभावे स्वामींची सेवा केली तर प्रारब्ध बदलवण्याची ताकद या परब्रह्मामध्ये आहे. बाकीचे असणारे शास्त्र वगैरे दुमत नाही, पण त्याच्यावर मात स्वामी महाराज करू शकतात. आपण आपलं अनन्य भावानं नित्यकर्म जर केलं तर आपला आणि कुटुंबाचा प्रवास सुकर होऊ शकतो. हे सगळे आपण अनुभव सिद्ध सेवेकरी आहोत. भाविक सज्जनो, या ठिकाणी सर्वप्रथम या नामसप्ताहाच्या माध्यमातून मग अगदी जप तप प्रहर सेवा असेल, गुरुचरित्र पारायण असेल, ज्यांनी ज्यांनी सेवा रुजू केली आणि ज्यांना ज्यांना आज गुरुप्रसाद मिळाला, एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. कुठलंही जप तप नाही झालं चालेल, कुठल्याही मंदिरात नाही जाता आलं तर चालेल, पण ईश्वरासमान असणाऱ्या आई वडिलांचा माझ्याकडनं अनादर होणार नाही किंवा किंबहुना माझ्याकडनं कुकर्म होणार नाही, एवढं जर पथ्य पाळता आलं तर खूप धन्य झालं, उच्च कोटीची सेवा झाली. कारण त्या आई वडिलांच्या डोळ्यात कधी अश्रू येऊ देऊ नका, एवढंच जपा, एवढंच करा. या मिनिटाला माझी आई माझे वडील काय करत असतील, मला वाटतं प्रत्येक मुलामुलीनं जर त्यांचं स्मरण केलं तर कुठलंही गैरकृत्य त्यांच्या हातून घडणार नाही. हीच माफक अपेक्षा किमान महाविद्यालयीन युवक युवतींकडनं आपण करतो. आणि मला वाटतं गोड भाषेत जर सांगितलं तर ते ॲक्सेप्ट करायला तयार असतात. ही काळाची गरज आहे. आभाळ फाटलेलं आहे, परिस्थिती प्रतिकूल झालेली आहे, प्रत्येक ठिकाणी आपण हे करू शकणार नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं करायला मागे पुढे पाहण्याची गरज नाही. म्हणून तर ग्राम अभियानाची संकल्पना आदरणीय परमपूज्य गुरुमाऊलींनी या ठिकाणी विकसित केली.
यावेळी ज्येष्ठ सेवेकरी उपसरपंच बबनराव शिंदे, पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, उपनिरीक्षक दीपक बर्डे, शांताराम झोडगे, अशोक शिंदे, प्राध्यापक आप्पासाहेब शेळके, दत्तात्रय पवार, नानासाहेब निघुते, नामदेव ताजने, नामदेव होडकर, एकनाथ ताजने, होडकर गुरुजी, सोमनाथ ताजने यांसह महिला पुरुष सेवेकऱ्यांची उपस्थिती होती. दत्त जयंती निमित्तानं अभिषेक ताजने, मयूर वाडेकर, यशोदीप ताजने, ऋतिक वाडेकर, तुषार ताजने यांनी सप्ताहाचं आयोजन केलं होतं. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.